तुमच्या भेटीत देव भेटे, तुमच्या भेटीत देव भेटे, आणिक पाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. Dandwat Pranam. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या विचाराचा वसा आणि वारसा आणि तत्त्वज्ञान आपल्या अंगामध्ये बांधून दिव्यत्व प्राप्त केलेले परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय महाराष्ट्राधिकरण त्रिदंडीयुक्त आचार्यप्रवर गुरुवर्य श्री मामाजी वांबोरी हे आज दिनांक 21 ऑगस्ट 2023 रोजी श्री क्षेत्र Jalicha Dev या ठिकाणी जात असताना मार्गामध्ये संभाजीनगर शहरातून मामा जात असल्याची कल्पना आम्हाला मिळाली आणि आमचं सौभाग्य की मामांना आम्ही विनंती केली की 2 मिनिटं आमच्यासाठी या ठिकाणी आपण यावं आणि श्रीदत्त मंदिर सांगवी या ठिकाणी आपले पाय लावावे. या विनंतीला मामांनी मान दिला आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी श्रीदत्त मंदिर सांगवी याचे संचालक आदरणीय श्री भंडारकर बाबा यांच्या संचालनाखाली चालत असलेलं हे मंदिर आणि या ठिकाणी परमादरणीय गुरुवर्य आचार्य प्रवर श्री मामाजींचं आगमन होतं आहे. अतिशय उल्हासात आणि आनंदात उत्साहात ही सर्व मंडळी स्वागतासाठी तयार आहे. अवघ्या काही क्षणात मामाजींचं या ठिकाणी आगमन होणार आहे. आदरणीय बाबाजी या ठिकाणी मामाजींच्या प्रतीक्षेत आहेत. सर्व भक्तमंडळी देखील स्वागताच्या प्रतीक्षेमध्ये आहे. काही क्षणात मामाजींचं आगमन होईल. आपण सर्वांनी या ठिकाणी मामाजींच्या स्वागतासाठी जाऊया. Dandwat Pranam.
सर्वज्ञ Shree Chakradhar Swami की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की। परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर महाराष्ट्राधिकरण त्रिदंडीयुक्त गुरुवर्य श्री मामाजी वांबोरी यांचे सर्वज्ञ श्री दत्त मंदिर सांगवी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. 1, 2, 3, 4.
तया ज्ञानियाचे निदर्शने पापा होते पुरश्चरणे, तयाचा वेर न करावा कवने, बलते न वंदावे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय त्रिदंडीयुक्त महाराष्ट्र अधिकरण गुरुवर्य आचार्य प्रवर श्री मामाजी यांचं आज श्री क्षेत्र Jalicha Dev या ठिकाणी आगमनाच्या निमित्ताने मामाजी जाणार आहे अशी कल्पना मिळाली आणि आज श्री क्षेत्र श्री दत्त मंदिर सांगवी या ठिकाणी मामाजींनी थोडासा वेळ द्यावा, सेवेची संधी द्यावी, आम्हाला दर्शन देऊन भेटकाळाचा अवसर प्राप्त करून द्यावा ही विनंती मामाजींना करण्यात आली आणि मामाजींनी उदार अंतःकरणाने या विनंतीचा स्वीकार केला. मातेचे दृष्टांते मामाजी या ठिकाणी पडताळण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणून प्रथमतः सर्वज्ञ श्री दत्त मंदिरच्या वतीने दत्त मंदिरचे संचालक परमादरणीय महंत परमस्नेही महंत श्री भंडारकर बाबा यांच्या वतीने मी मामाजींना विनम्रपूर्वक साष्टांग दंडवत करतो, सहर्ष स्वागत करतो. तसेच सोबत आलेल्या सर्व संत महंत आणि सर्व अभ्यागतांचे देखील मी सहर्ष स्वागत करतो, Dandwat Pranam. सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी आणि सर्व ऑनलाईन Mahanubhav यूट्यूब चॅनल परिवार ऐकणाऱ्या भक्तांसाठी म्हणून मी थोडक्यात मामाजींच्या कार्याबद्दल या ठिकाणी आपल्याला परिचित करून देऊ इच्छितो की परमपूजनीय गुरुवर्य आचार्य श्री मामाजी आज वांबोरी या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं 2 मजली मंदिर आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा 10 एकराच्या परिसरामध्ये असलेला आश्रम आणि त्या ठिकाणी 450 विद्यार्थी विद्यार्जन करत असलेल्या या आश्रमाच्या संदर्भाने आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तत्पूर्वी 2002च्या अगोदर गुरुवर्य मामाजींचं वास्तव्य श्री क्षेत्र संवत्सर या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणी परमपूजनीय परमादरणीय आमचे परमगुरुवर्य कैवल्यवासी श्री मोठे बाबा राजधर बाबाजी पंजाबी यांच्या या सान्निध्यामध्ये परमपूजनीय आदरणीय मामाजी त्या ठिकाणी होते आणि तिथे असलेला जे गुरुकुळ आहे या गुरुकुळांना बाबाजींच्या मार्गदर्शनाने परमपूजनीय आदरणीय मामाजी त्या ठिकाणी विद्यार्जन करवत असत आणि या त्याच ठिकाणी सुमारे 200 विद्यार्थ्यांना मामाजींनी मार्गदर्शन करत करत आणि त्या गुरुकुळामध्ये संवत्सर येथील पाठशाळेमध्ये असताना मामाजींची जी काही दिनचर्या होती, पहाटे 3 वाजता उठून दंडवत घालणे गाठीभर, त्यानंतर नामचिंतन करणे आणि असलेल्या विद्यार्थ्यांचं अगोदर त्या ठिकाणी स्थानवंदन करून येणे आणि मग विद्यार्थ्यांना अभ्यास देणे, अभ्यासानंतर अल्पोपहार आणि दुपारची आरती, पोथी चिंतनी, सायंकाळची चिंतनी अशा प्रकारची जी काही दिनचर्या होती यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता अखंडपणे मामाजी संवत्सर या ठिकाणी आपल्या या दिनचर्येनुसार सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असत आणि त्यातूनच वांबोरी या ठिकाणच्या शिक्षण संस्थेची कल्पना मामाजींना सुचली आणि या वांबोरी आश्रमचं जे काही संचलन आहे करण्याची, जी काही वांबोरी या ठिकाणी आश्रम निर्माण करण्याची कल्पना मामांना सुचली, त्याला 2001 साली मूर्तरूप देण्यात आलं आणि 2002 साली प्रत्यक्ष मामा त्या ठिकाणी वास्तव्यास आले आणि एक 50 लोक फक्त मामाजींच्या समवेत होते. पाहता पाहता आज आपण पाहतो गुरुकुळामध्ये प्रत्येक Mahanubhav संप्रदायामध्ये प्रत्येक आश्रमामध्ये 25 वर्षापूर्वी प्रत्येक आश्रमामध्ये बहुतेक गुरुवर्य परमगुरुवर्य संवत्सरचे बाबाजी यांचा विद्यार्थी असायचा. आता या 20 वर्षापासून एकही आश्रम असा नाही की ज्या ठिकाणी सर्व गुरुवर्य मामाजींचा विद्यार्थी नाही. म्हणजे मामाजींनी अखंडपणे जे अशी धाराव्रत हे धारण केलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या विद्यार्जनामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडू नये, भलेही आपल्या स्वभावात काही बदल झाला तरीसुद्धा मामाजींनी अभ्यासामध्ये खंड पडू नये यासाठी स्वतःला जो काही स्वतःच्या स्वभावाला जी काही मुरड घातलेली आहे ती खऱ्या खऱ्या अर्थाने आदर्शवतच आहे. मामाजींचं तपोबल, मनोबल आणि ज्ञान या सर्व गोष्टीबरोबरच मामाजींच्या जीवनामध्ये जी सातत्य आहे, हे सातत्य ठेवण्याची जी अखंड वृत्ती आहे किंवा अशी धारा व्रत मामाजींनी धारण केलेलं आहे, हे खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. कोणाचाही कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असो, कोणाचं बारसं असो, कोणाचं तेरसं असो, कोणाची संन्यास दीक्षा असो, कोणाचं मंदिर उद्घाटन असो, कुठल्याही कार्यक्रमाला मामाजी अत्यंत नम्रपणे नकार देत आणि सांगतात की या विद्यार्थ्यांच्या विद्यार्जनासाठी मी स्वतःला वाहून घेतलेलं आहे आणि म्हणून मामाजी कधीही आश्रम सोडून जात नाही. त्यातल्या त्यात या वर्षभरामध्ये कुठेही मामाजी जात नाहीत, अभ्यास बंद पडत नाही, फक्त शुक्रवारी आश्रम अभ्यासाला तेवढी सुटी असते. म्हणून या 8 दिवसामध्ये जे आता Mahanubhav संप्रदायाचं पविते पर्व आलेलं आहे, या पविते पर्वाच्या निमित्ताने सर्व मंडळी मार्गाचा जो काही व्यापार आहे, पविते तयार करणे या दृष्टीने सार्वजनिक सुटी देण्यात येते 8 दिवसाची. तर या सुटीचा उपयोग म्हणून गेल्या 10 वर्षापासून मामाजींनी महाराष्ट्रातील विविध स्थानवंदन करण्याचा मनोदय जाहीर केला आणि मग विविध भागातून दरवर्षी वेगवेगळ्या भागात मामाजी जात असतात. स्थानानुक्रमे मार्गानुक्रमे मामाजींचं हे आटन असतं आणि ज्या ठिकाणी आश्रम आहे, मंदिर आहे, आवर्जून त्या आश्रमांना मामाजी त्या ठिकाणचं स्थानवंदन किंवा त्या आश्रमातील जे काही संतगण असतील त्यांची भेट घेणे, त्या ठिकाणी अन्नदान वस्त्रदान जी काही क्रिया आहे ती यथायोग्य किंवा यथावत करणे, हे करत करत मामाजी या सर्व संतगणाच्या समवेत फिरत असतात. गेल्या 10-12 वर्षापासून हा क्रम आहे. गेल्या वर्षी मामाजी छत्रपती संभाजीनगर येथे मामाजींचं आगमन झालं होतं आणि त्या निमित्ताने संभाजीनगर, पैठण परिसर, करमाड, बदनापूर, भवन आश्रम, सिल्लोड आश्रम या परिसरातून मामाजी गेले होते. यावर्षी मामाजी श्री क्षेत्र Jalicha Dev या ठिकाणी जाणार आहेत. त्या ठिकाणचं स्थानवंदन आणि सर्व आश्रमांच्या संतगणांचं भेट दर्शन, सर्व संतगणांना या भेटीचा अवसराचा लाभ प्राप्त करून देण्यासाठी मामाजी जाणार आहेत. ही सूचना, ही कल्पना आमच्यापर्यंत पोहोचली आणि मनाला मनस्वी आनंद झाला. आमचे मित्र आदरणीय महंत श्री, आमचे मित्र परम आदरणीय महंत श्री भंडारकर बाबा हे मला म्हटले की बाबा मामाजी या ठिकाणाहून जाणार आहेत. गेल्या वर्षी मामाजी संभाजीनगर येथे आले आणि आपल्या मंदिराकडे येण्याचा काही योग आला नाही, पण आज या ठिकाणाहून जात आहेत, तर आपण जर मामाजींना विनंती केली तर कसं राहील, आणि त्यानुसार मामाजींना विनंती करण्यात आली, दंडवत घालण्यात आला. मामाजींच्या समवेत असलेले परम आदरणीय माझे स्नेही सात्विक आदरणीय श्री सात्विक मुनी दादा यांना सुद्धा विनंती केली आणि त्यांनी उदार अंतःकरणाने या ठिकाणी येण्याचं मान्य केलं. मामाजी या ठिकाणी आलेले आहे. सर्व भक्तमंडळींना दर्शनाचा लाभ प्राप्त झाला. आदरणीय महंत श्री भंडारकर बाबांच्या माध्यमातून जे दत्त मंदिर या ठिकाणी निर्माण झालं गेल्या 12-13 वर्षापासून, या अतिशय वर्षभरात या ठिकाणी पंचावताराच्या जयंत्यासह दत्त जयंतीचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो.
कीर्तन प्रवचन या ठिकाणी संपन्न होत असतं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे प्रबोधन चालतं हे पडताळण्यासाठी आदरणीय मामा आवर्जून आले. म्हणून दत्त मंदिरच्या वतीने पुन्हा मी मामाजींचं स्वागत करतो आणि आदरणीय भंडारकर बाबा यांच्या वतीने मी मामाजींचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो आणि अशाच प्रकारे आमच्या या सर्व संभाजीनगरवासी भक्तमंडळी आणि आमच्यावर मामाजींचा आशीर्वाद सातत्याने अखंडितपणे राहावा ही मी मामाजींना नम्रतापूर्वक विनंती करतो. Dandwat Pranam.
मंडळी, हर्ष उल्हासाने मन अतिशय उत्साहित होऊन गेलं. गुरु माऊलीची आज भेट झाली. जीवन आदर्श आमचे मामाजी यांची भेट आज या सोहळ्याच्या निमित्ताने झाली. मामाजींचं पूजन इथे संपन्न झालं. खरोखर गुरु माऊली काय वर्णावी त्यांची महती, शब्द सुचत नाहीयेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या चॅनलला आणि आपल्याही जीवनामध्ये योग येवो, मामाजींची आपली वारंवार भेट होत राहो हीच प्रभूंच्या चरणी, श्री पंचकृष्णांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओला आज आराम देतो. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना प्रेमपूर्वक दंडवत.